नमस्कार मंडळी, मी मोनिका. आज दीप अमावस्या, दीपपूजनाचा दिवस. आपल्या हिंदू परंपरेत दिवा हा प्रकाश, ज्ञान, शुद्धता आणि प्राणज्योतीचं प्रतीक मानला गेला आहे. देवघरात दिवा लावणं म्हणजे आपली आत्मिक ऊर्जा आणि श्रद्धा ईश्वराला समर्पित करण्यासारखं आहे. प्रत्येक शुभ कार्यामध्ये, मग ते देवाची पूजा असू दे, आरती असू दे, वाढदिवसाचं औक्षण असू दे किंवा एखाद्या समारंभाची सुरुवात असू देत, दीप प्रज्वलनाला विशेष असं महत्त्व आहे. आपल्या आत्म्याची ज्योत ही ईश्वराशी जोडली जाते, म्हणूनच आपण नियमितपणे देवघरात दिवा लावतो आणि आपल्या जीवनातील ईश्वरी कृपेची सतत जाणीव ठेवण्याचं हे एक साधनसुद्धा आहे. आषाढ अमावस्या, जी आपण दीप अमावस्या म्हणून साजरी करतो, विशेषतः महाराष्ट्रात आणि कर्नाटकात उत्साहाने पाळली जाते. या दिवशी घरातील सर्व पणत्या, समई आणि निरांजनं स्वच्छ करून त्यांची पूजा केली जाते. ही प्रथा पावसाळ्यातील गडद अंधार आणि मनातील नकारात्मकता दूर करून श्रावण महिन्याचं स्वागत करण्यासाठी केली आहे. दीपपूजनामुळे घरात समृद्धी, शांती आणि सकारात्मक ऊर्जा येते. दिव्याच्या प्रकाशाने वाईट शक्तींचा नाश होतो असं सुद्धा म्हटलं जातं. गोळाचा नैवेद्य अर्पण करून आणि चातुर्मासातील कथांचे वाचन करून हा उत्सव साजरा केला जातो. दीप अमावस्या ही श्रावण महिन्याच्या आगमनाची तयारी आणि श्रावणात अनेक सण, व्रत आणि उत्सव असतात, ज्यामुळे वातावरण उत्साही आणि पवित्र बनते. दीपपूजनाने या महिन्याचे स्वागत आपण करूया.
दीपज्योतिर्परब्रह्म दीपज्योतिर्जनार्दन, दीपो हरतु मे पापं संध्यादीप नमोऽस्तु ते. दिव्या दिव्या दीपत्कार कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार. दिवा लागला देवापाशी, उजेड पडला तुळशीपाशी, माझा नमस्कार सर्व देवांच्या पायापाशी. गाई म्हशींनी गोठा भरो, दुधा तुपांनी वाट्या भरो, घरातली इडापिडा बाहेर जाओ, बाहेरची लक्ष्मी घरात येवो, घरच्या धन्याला उदंडायुष्य लाभो. ये ग लक्ष्मी बस ग बाजे, माझं घर तुला साजे. घरातली इडापिडा बाहेर जाऊ दे, बाहेरची लक्ष्मी घरात येऊ दे. घरच्या धन्याला उदंडायुष्य, सुख समाधान, शांती लाभू दे.